आणि जवळपास अठराशे करोड रुपयापेक्षा अधिक असलेलं स्वतःचं बजेट असलेल्या महानगरपालिकेने आणि राज्य शासनाचे अनुदान अशा पद्धतीचं जवळपास बत्तीसशे करोड रुपयाच्या वार्षिक ताळेबंद पत्रक असलेली महानगरपालिका, परंतु या महानगरपालिकेकडं अपेक्षित असलेला डेटा, त्या पद्धतीचे रजिस्टर कुठलेही मला आत्ता या बैठकीमध्ये आढळून आलेले नाही. जर मी घनकचरा व्यवस्थापनाच्या दृष्टीने विचार केला तर जुलै दोन हजार पंचवीसमध्ये अपॉइंट केलेला कंत्राटदार, त्याचा एम ओ यू देखील महानगरपालिकेमध्ये नाही. कोणत्या पी एम सीला अपॉइंट केलेला आहे, किती रुपयाचा कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे, त्याची माहिती अधिकाऱ्यांकडे दुर्दैवाने उपलब्ध नाही. खरं तर त्यांच्याकडे असेलही, त्याबद्दल मी खोलात जाणार नाही, परंतु अशा पद्धतीचं काम करणं हा काम चुकाराचा दुसरा भाग आहे आणि कोणत्याही पद्धतीची आयोगासमक्ष माहिती सादर करू न शकणं हे या महानगरपालिकेच्या प्रशासकीय यशस्वीतेच्या दृष्टीने आणि या महानगरपालिकेच्या हद्दीत राहणाऱ्या सर्व नागरिकांच्या दृष्टीने अत्यंत चुकीचं आहे, असं माझं प्रथमदृष्ट्या मत झालेलं आहे. याच्यामध्ये तीन वार्डामध्ये तीनशे कर्मचारी असणं आणि त्या तीनशे कर्मचाऱ्यांचे पगार कोणत्या पद्धतीने आपण करतो त्याचा डेटा नसणं, त्यांचे E S I C E P F number नसणं, त्यांच्या याद्या नसणं हे अत्यंत गंभीर प्रकार या महानगरपालिकेमध्ये आत्ताच्या पातळीला मला आढळून आलेले आहे. या सगळ्या घनकचरा व्यवस्थापनाच्या संदर्भाने जवळपास एकशे दहा करोड रुपये वर्षाचे खर्च होतात, परंतु त्या खर्चाचा ताळमेळ देखील मला त्या ठिकाणी दिसत नाही. या महानगरपालिकेमध्ये कंत्राटी वाहन चालक जवळपास साठच्या सुमारास आहे, परंतु त्यांचा ज्या हायको माननीय हायकोर्टाच्या आदेशानुरूप या कंत्राटी वाहनदारां वाहन चालकांना मागच्या दोन हजार अकरा पासून पगार देण्यात येतो ठोक, त्याची देखील माहिती दुर्दैवाने महानगरपालिकेकडे उपलब्ध नाही. दिव्यांगांच्या योजना जर तपासल्या समाज कल समाज विकास विभागाच्या अंतर्गत तर त्यात गंभीर प्रकारच्या त्रुट्या देखील मला आढळून आलेल्या आहेत. जवळपास तीन हजार चारशे दोन दिव्यांगांना दोन हजार पाचशे रुपये मासिक अशा पद्धतीची पेन्शन आपण देतो आणि दरवर्षी त्याच्यामध्ये जवळपास या वर्षी तरी बारा करोड रुपये, नऊ ते बारा करोड रुपये अशा पद्धतीची तरतूद करण्यात आलेली आहे. ऑडिटचे ऑब्जेक्शन्स तपासले असते याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावरचे ऑब्जेक्शन्स आहेत. पेरिशेबल वस्तूंना अनुदानाच्या रकमा दिलेल्या आहेत. जवळपास पंच्याऐंशी दिव्यांगांना सन दोन हजार एकोणीस ते सन दोन हजार एकवीस पर्यंत या तीन आर्थिक वर्षामध्ये जे अनुदान देण्यात आलेलं आहे चाळीस टक्के एकूण व्यवसायाच्या, म्हणजे दोन लाख रुपये, पाच लक्ष रुपये जर आपण पकडले तर त्यामध्ये देखील मोठ्या पद्धतीचं ऑब्जेक्शन आहे. आणि ते दिव्यांग बांधव कुठे आहेत किंवा त्यांनी कोणत्या पद्धतीचा व्यवसाय उभा केला किंवा त्यांच्या पद्धत त्या व्यवसायामुळे त्यांना कोणत्या पद्धतीची परिवार उभा करण्यासाठी मदत झाली त्याची देखील माहिती दुर्दैवाने महानगरपालिकेकडे उपलब्ध नाही. आणि या संदर्भाने मी आत्ता त्यांच्याकडून विभागाकडून स्पष्टीकरण मागितलेलं आहे. ते स्पष्टीकरण प्राप्त झाल्यानंतर त्यांच्यावरती कार्यवाही मात्र मी निश्चितपणानं करणार आहे. या महानगरपालिकेच्या अंतर्गत पी यू लँड्स किती आहेत, ओपन लँड्स किती आहेत, किती बिल्डरकडून टेनामेंट्स मिळालेले आहेत, त्याचे रजिस्टर अद्ययावत यांच्याकडे उपलब्ध नाही. या तुमच्याकडे तुमच्या या महानगरपालिकेच्या अंतर्गत जवळपास दहा वाहनतळ आहेत, परंतु या दहा वाहनतळांना वारंवार निविदा प्रक्रिया दाखवून माझी जी शंका आत्ता प्रत्यक्ष घटनास्थळ किंवा प्रत्यक्ष पहा स्थळ पाहणी निरीक्षण करताना आल्यानं कदाचित या वाहनतळा कोणीतरी अवैधपणे त्याच्यावरती अतिक्रमण करून अवैध पद्धतीने त्याचे पैसे देखील कमावत असल्याची प्राथमिकदृष्ट्या मला संशय आहे. आणि त्यामुळे या संपूर्ण दहा वाहनतळांची, त्याच्या निविदा प्रक्रियांची आणि त्याच्यावर झालेल्या दोन हजार अठरा एकोणीस ते वीस एकवीस पर्यंतच्या ऑडिट ऑब्जेक्शन्सची संपूर्ण तपशीलवार माहिती मागितलेली आहे. जवळपास तेरा करोड रुपये भाडे अपेक्षित असताना त्यामध्ये अत्यंत कमी पद्धतीचं भाडं आल्या येत असल्यामुळं या महानगरपालिकेचं मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान होत असल्याचं मला दिसून येत आहे. सफाई कामगारांच्या संदर्भाने अनेक पद्धतीचे निवेदनं आणि तक्रारी आता मला प्राप्त झाली आहेत. महानगरपालिकेच्या सेवेमध्ये काम करत असलेल्या कर्मचाऱ्यांची त्या दृष्टीने देखील अनुसूचित जाती आयोगाचा उपाध्यक्ष या नात्याने मी गंभीर आहे आणि लवकरच मी आता जी ए डीच्या उपायुक्त मॅडमांना निर्देश देऊन सांगितलं की पंधरा दिवसामध्ये मला प्राप्त झालेल्या प्रत्येक निवेदनावर तुम्ही काय कार्यवाही केली त्याची संपूर्ण माहिती त्यांनी मला सादर करायची आहे. दुसरं असं विकास कामाचं काम तपासताना मी आपल्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो की दोन हजार एकवीस पासून दोन हजार वीस ते एकवीस या आर्थिक वर्षामध्ये दुर्बल घटकासाठी जी तरतूद होती ती जवळपास दोन करोड दहा लक्ष रुपयाची तरतूद असताना प्रत्यक्ष तरतूद आस्थापना खर्च वजा जातात त्यापैकी फक्त चौपन्न लक्ष रुपये खर्च करण्यात आलेले आहेत. आणि आज तारखेपर्यंत या सगळ्या आर्थिक वर्षांमध्ये अर्ध्यापेक्षा कमी रक्कम या पाच टक्के पदांतर्गत खर्च करण्यात आलेली आहे. ही बाब विशेषत्वाने अनुसूचित जाती आयोगाचा उपाध्यक्ष या नात्याने माझ्यासाठी गंभीर आहे. जर राज्य शासनाच्या नियमाप्रमाणे आणि धोरणाप्रमाणे, नियमावलीप्रमाणे जर अनुसूचित जातीसाठी राखीव असलेला निधीचं निधीचा वापर आणि योग्य पद्धतीचा वापर समाजाच्या सर्वदूर विकासासाठी होणार नसेल तर ती गंभीर बाब निश्चितच आहे. आणि त्या पद्धतीने देखील माहिती आत्ता पहिल्यांदा मी मागितलेली आहे. ही माहिती उपलब्ध झाल्यानंतर अनुसूचित जाती जमाती आयोग म्हणून त्यावर कोणत्या पद्धतीची कार्यवाही करावी त्या पद्धतीच्या दिशा आम्ही ठरवू. कमी शब्दात जर सांगायचं झालं तर या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या अंतर्गत अनेक पद्धतीच्या कोणत्याही पद्धतीचं रजिस्टर खरं तर मेंटेन करण्यात आलेलं नाही, ऑडिट नाही, ऑडिट ऑब्जेक्शनचे कंप्लायन्सेस नाही, पाच टक्केचा निधी का खर्च करण्यात आलेला नाही त्याची माहिती त्यांच्याकडे उपलब्ध नाही. कोविड काळामध्ये ज्या काही घटना घडलेल्या आहेत त्याबद्दल मी आत्ता तुम्हाला बोलणार नाही, परंतु निश्चितच येत्या भविष्य काळामध्ये या विषयाशी संबंधित आणि विशेषत्वाने अनुसूचित जाती जनजाती आयोगाशी आणि समाजाशी संबंधित ज्या काही समस्या किंवा बाबी असतील त्या संदर्भाने येत्या भविष्य काळामध्ये निश्चितच आपल्याला या संदर्भाने बोलेल. धन्यवाद.